आमदार श्री संजय केळकर यांना सिंधी बांधवांनी मतदान करावं असं आवाहन एका सभेमध्ये करण्यात आलं. वीना भाटिया यांच्या पुढाकाराने हिरानंदानी मेडोज येथे आयोजित करण्यात आलेल्या सिंधी बांधवांच्या या सभेला दोनशे ते अडीचशे सिंधी बांधव उपस्थित होते. ठाणे शहराच्या विकासासाठी आमदार श्री संजय केळकर यांना पुन्हा एकदा संधी देणं अत्यंत आवश्यक आहे, असं मत यावेळेस वीना भाटिया यांनी व्यक्त केलं. भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी म्हणून श्री केळकर यांनी केलेली कामगिरी अत्यंत उल्लेखनीय आहे. गेल्या पंधरा वर्षांच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये शहराचे अनेक महत्त्वप्रश्नपूर्ण महत्त्वपूर्ण प्रश्न त्यांनी विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेतही मांडले. त्यामुळे ठाणेकर जनतेचे अनेक प्रश्न सुटले आणि त्यामुळेच विधानसभेमध्ये प्रभावीपणे ठाणेकरांचे प्रश्न मांडणारा आमदार हा विधानसभेत गेला पाहिजे, असं मत देखील वीना भाटिया यांनी व्यक्त केलं. या सभेला दोनशे ते अडीचशे सिंधी बांधव उपस्थित होते. सर्व सिंधी बांधवांनी आपलं मौल्यवान मत हे संजय केळकर यांच्या पारड्यात टाकावं असं आवाहन यावेळेस करण्यात आलं. यावेळेस आमदार श्री निरंजन डावखरे, माजी नगरसेवक मनोहर डोंबरे, स्नेहा आमरे, भाजपचे ठाणे उपाध्यक्ष श्री रमेश आमरे, श्री नारायणजी बबलानी, खूपचंद दादा सेवांची आणि इतरही मान्यवर उपस्थित होते.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.